तक्रार पण द्यायला नाही, इथे पंचनामा करा, नंतर तक्रार देणार मी. साहेब, तुमचे साहेब का म्हणते ते मला काही माहिती नाही. हे पहा, तुम्ही काढा व्हिडिओ रेकॉर्डिंग. तुमचे साहेब माझ्या अंगावर आले, इथे हात लावला त्यांनी मला. हे चुकीचं आहे. लेडीज कॉन्स्टेबलला हात आहे, मला हात लावायचा तुम्हाला नाही आहे. तुम्ही पुरुष लोक आहे दोघही जण, तिघही जण, ते काही असेल बानवत वगैरे हे गिनत नाही मी. जर पंचनामा करायचा ठीक आहे, तुम्हाला जे करायचं करा. हे अंदर गेले चालते, लायसन गेले चालते. नाही नाही नाही, तुम्ही पंचनामा करा ना अंदर जाऊन. तुम्ही ज्यांनी मला मारलं कंप्लेंट इथे. तुम्ही मर्डर झाल्यावर नाही का तिथच्या लोकांचे बयान घेता? नाही नाही नाही, प्लीज प्लीज, आता कंप्लेंट, आता चला. मला मारलं नाही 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 ताई, प्लीज. आता आतमध्ये जाऊन तुम्ही विचारा एकदा पोलिसांनी म्हणा. तुम्ही चौकशी तरी करा. तुम्ही स्पॉटवर आले आहे बरं, हे एवढे लोक व्हिडिओ मध्ये येत आहे, स्पॉटवर आले आहे तुम्ही. तुम्ही एक वेळा चौकशी तरी करून बघा प्लीज. तुम्ही नाही कराल ना, मी करीन कोर्टातून. 150 लागू आहे, लागू आहे, लागू आहे, लागू आहे, लागू आहे, सब लागू आहे, सगळं लागू आहे.
बाकी गर्दी करू नका.
तुमचे सगळे लागू आहे. बघा, तुम्ही व्हिडिओ मध्ये आले असाल, पंचनामा करा. नाही ना, मला एवढं मारहाण केली घरात. नाही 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 नाही, इथे पहिले त्यांना माझे कपडे फाडले. नाही नाही, पोलीस स्टेशनमध्ये नाही, इथेच. मला त्यांनी का बरं मारलं इथे?
हिंदी का नवरा आहे, त्याची जाहिरात नाही, त्याची गाणं मारतो बोलून मी.
माझी काही गलती नसताना मी इथे चहा प्यायला आली होती.
तू व्हिडिओ काढ त्याचा.
आता मॅडम तुम्ही जा. नाही, भले तुम्ही तिकडे जा, माझा विश्वास नाही आहे. पोलीस प्रशासन, तुमच्या पोलिसांनी माझ्या इथे गुप्तांगावर हात लावला ताई, हे चुकीचं आहे. This is not favourable. Actually I am a woman, then why could you touch him me like this? No, no, this is not fair. No, this is not fair. तुम्हाला नाही नाही, मला नाही, त्यांना पहिले माझ्यासोबत आणा करत नाही तर मग तुम्हाला जे करायचं ते करा.
तुमच्यासोबत जा, पंचनामा करा आणि मग वापस ते चालली जाय.
नाही, माझ्यासोबत
उदरपणा करण्यापेक्षा नाही म्हणत, मार बी खाते, सगळंच करते ते.
I don't trust you people because he touch me, with a bad habit, with that intention. Manoj sir, actually he doesn't have a right. I am a woman like he doesn't matter. He will go. हे बघा ना, फोडले माझ्या हातात, माझं डोकं फोडलं, माझं नाक फोडलं. आता तरी अरे बोलने दो उनको, हक नहीं उसको बोलने का, बोलने दो. ए बानो बेटा, इधर बात कर, मेरे भाऊ को हाथ लगाना मेरे बेटा, इधर बात कर. ए तुमको बोलना है बोलो, डरो मत. शिवानी ताई आगे बोलो, हम तुम्हारे साथ है, बोलो.
इसको पकड़ो पहले.
लागू है मैं.
ठीक आहे.
कॉपरेट करा.
100%.
मी कालच तुमच्याबद्दल खूप ऐकलं.
मारलं नाही, बघा.
टेन्शन घेऊ नका.
त्यांना चालावं माझ्यासमोर भाऊ
हो, त्यांच्यासमोर.
मी त्यांच्यासमोर पाहतो. मावाला हात लावला माझ्या. हे रेकॉर्ड करा. हे बघा, बानोर सरांनी माझ्या मावाला हात लावला. रेकॉर्ड करा, करा ना. ते काढताना ते आमच्या लागू आहे, लागू आहे. निकल रे लवडो. मैं नहीं जाती आज यार. चलो चलो ना. त्यांना पहिले बसवा नंतर. नाही, माझ्या समोर बसवा.
त्यांच्या समोर बसायचे.
माझ्या
माझ्यासमोर सोबत येणार.
ते तिघही जण घ्या. एक नाही, ते तिघही जण. ही लागेल आम्हाला. नाही, तिघही जण लागेल. त्यांनी सर्वांनी मला मारलं. नाही मॅडम, प्लीज, एकांना घेऊन चालेल तुम्ही. नाही नाही घ्या त्यांना सर्वांना.
घेतोय, घेतोय सगळ्यांना.
त्याची आई, त्याची वहिनी, त्याचा भाऊ, सगळं लागेल मला. चालेल, सगळं लागेल. सगळं लागेल मला. पोलीस स्टेशन मध्ये बोलते. हे बघा ना, पूर्ण ओढून टाकलं मला.
का थांबलाय रे? जा ना, सांगितलं ना, बाजूला व्हा ना.
पावल्यात तमाशा. जाऊ द्या, एक लेडीज आहे ना माझ्या भावना, माझी काही ओळख नाही.